Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव अभिनंदन चव्हाण. मी SV agro solutions या कंपनीचा हातकणंगले तालुका प्रतिनिधी. आज आपण नरंदे या गावामध्ये काकडीच्या प्लॉटवर, म्हणजे ह्या प्लॉटला आपल्या SV ॲग्रोची ट्रीटमेंट चालू आहे. त्या प्लॉटवर कशा पद्धतीने रिझल्ट आला, माल किती निघाला हे जाणून घेण्यासाठी आज आपण नरंदे या गावामध्ये आलोय. आपण प्रथमतः शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार. माझं नाव प्रदीप उत्तम भोसले, राहणार नरंजे.
तर प्रदीप भोसले यांच्या काकडीच्या प्लॉटला आपण ट्रीटमेंट दिलेली आहे. काजल ही काकडीची व्हरायटी आहे. त्यानंतर याला आपण काकडी ही दोन पानावर आल्यानंतर आपण SV 59 व के ड्रीप या दोन आपल्या SVच्या प्रोडक्टची आळवणी केली होती. त्यानंतर तुम्हाला कसा रिझल्ट आला?
SV एजन्सीची फवारणी केल्यावर फूट भरपूर झाले.
आळवणी आळवणी आळवणी.
आळवणी केल्यावर फूट भरपूर झाली. मुया पांढरी मुळी सुटली, काळुकी आली उसाला, ह्याला काकडीला.
त्यानंतर आपण थोड्या दिवसानंतरनं रेग्युलर कीटकनाशक व बुरशीनाशकांचा स्प्रे घेतला.
हो.
त्यानंतर आपण SV शुगरबन हे प्रोडक्ट ड्रीपद्वारे आपण या प्लॉटला सोडले होते.
हां. जे होय.
त्या शुगरबनचा रिझल्ट तुम्हाला कशा पद्धतीने आला?
शुगरबनचा रिपोर्ट आला. फुटवा चांगला झाला, वाढ झपाट्याने झाली, फुलकळी ह्याच्या आली, चांगली झाली.
तर आपल्या या शुगरबनमुळे फुलकळीमध्ये सुद्धा प्रमाण फुलकळीचं सुद्धा भरपूर वाढतंय. चांगलं फुलकळी निघते व ती मुळात निघलेली फुलकळी आपल्याला सेटिंग चांगली धरते.
होय.
त्यानंतर आपण किटोन व फुलोरा याचा आपण फुलकळीसाठी स्प्रे दिला.
हां. होय.
त्यानंतर आपल्याला काय जाणवलं?
त्यानंतर फुलकळी भरपूर लागली, फळे भरपूर झालं.
म्हणजे मिडींची संख्या भरपूर सेटिंग झाली थोडक्यात.
भरपूर वाढली. हां, भरपूर वाढली.
त्यानंतर आपण SV size builder आणि 05234 याचा वापर केला.
हां. केला.
त्यानंतर मालामध्ये भरपूर, आजचा हे दुसरा तोडा आहे. दुसऱ्या तोड्याला तुम्हाला माल किती निघाला
दुसरा तोडा 750 किलो निघाला.
आणि क्षेत्र किती होतं या प्लॉटचं?
क्षेत्र आहे आता 12 गुंठ.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ऐकू शकताय की 12 गुंठ्यामध्ये, फक्त 12 गुंठेमध्ये आतमध्ये आपल्याला 2 नंबरचा तोडाही 750 किलोच्या वर निघालेला आहे.
हां.
तरी असंच तुम्हाला उत्पादनात वाढ करून घेण्यासाठी, भरघोस उत्पादन घेण्यासाठी SV या तंत्रज्ञानाचा तुम्ही वापर करा.
करावा.
तर आपण बघू शकता की एवढ्या ह्या पावसामध्ये आपण या प्लॉटला ट्रीटमेंट दिलेली आहे. त्या प्लॉटची मुळात रोग प्रतिकारक क्षमता भरपूर झालेली आहे. एवढा पाऊस कंटिन्यू चालू असला तरी सुद्धा या प्लॉटवर कुठल्याही कीटकनाशक किडींचा प्रादुर्भाव म्हणा किंवा भुरीचा दावणीचा प्रादुर्भाव अजूनपर्यंत तरी झालेला नाही. त्या प्लॉटची ग्रोथ कंटिन्यू चालू आहे, शेंडा अजून कंटिन्यू चालू आहे, मालाची संख्या व मिडींची संख्या अजून भरपूर प्रमाणात आहे. आपण शेतकरी मित्रांना विचारून घेऊया की तुम्ही या प्लॉटबद्दल समाधानी आहात का?
समाधान आहे. शेतकऱ्यांना सुपून सांगतो मी, शुगर मिल हे उपलब्ध वापरावं.
त्यानं जास्त हे होतं.
शेतकऱ्यांचं सुद्धा म्हणणं आहे की आपल्याला जर भरघोस उत्पादन घ्यायचं असेल तर शुगरबन हे प्रोडक्ट कंपल्सरी तुम्ही वापरावं.
फायदा असेल.
आपल्याला जर कोणत्याही भाजीपाला पिकाला असू दे, झपाट्याने वाढ म्हणा किंवा कलर, चकाकी, शायनिंग व मालाची साईज वाढवायची असेल तर आपण शुगरबन व साईज बिल्डर हे दोन प्रोडक्ट SV ॲग्रोचे वापरावे. तसेच फुलकळी सेटिंगसाठी किटोन व फुलोरा हे तुम्ही वापरावे व मेढींची संख्या व फुलाची सेटिंग भरपूर प्रमाणात करून घ्यावी ही विनंती.
वापरले.
धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.